नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhinav Studiesमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाकडून नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पदाचे नाव आहे भूकरमापक आणि एकूण पदे आहेत नऊशे तीन, म्हणजे नऊशे तीन पदांसाठी भूमिले भूमी अभिलेख विभागाने ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जी निवड होणार आहे त्या निवडीसाठीची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये एकूण विषय आहेत इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित. म्हणजे बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हे एकत्रितरित्या पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि ते एकूण पन्नास मार्कासाठी असणार आहेत. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान ह्या तिन्ही विषयामध्ये एकूण पंचवीस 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 प्रश्न असतील आणि प्रत्येक विषयासाठी कमाल गुण असतील पन्नास. आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित यांचे एकत्रित पंचवीस प्रश्न असतील आणि त्याच्यासाठी कमाल गुण असतील पन्नास. म्हणजे अशा पद्धतीनं एकूण शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत आणि ते एकूण दोनशे मार्कासाठी असणार आहेत. या परीक्षेचा कालावधी आहे एकशे वीस मिनिटांचा. तर मित्रांनो, या परीक्षेच्या तयारीच्या दृष्टिकोनातून आमच्या Abhinav Studies चॅनलवरती आम्ही एक नवीन सिरीज सुरू करत आहोत, भूमीअभिलेख भरती दोन हजार पंचवीस भूकरमापक. आणि या सिरीजमध्ये आजचा हा आपला पहिला व्हिडिओ आहे आणि यामध्ये आपण सामान्य ज्ञान या विषयाच्या अंतर्गत अतिसंभाव्य प्रश्नांची चर्चा करणार आहोत. हे अतिसंभाव्य प्रश्न आपण पाहत असताना हे प्रश्न स्पष्टीकरणासहित या ठिकाणी सोडवलेले आहेत. तर सुरू करूया आजच्या भागाला.
पहिला प्रश्न आहे, विद्युत प्रवाहाचे एकक काय आहे? तर याचं उत्तर आहे, विद्युत प्रवाहाचे एकक हे अँपियर आहे. मित्रांनो, विद्युत प्रभार वहनाच्या दिशेला विद्युतधारा म्हणजेच इलेक्ट्रिक करंट असे म्हणतात. विद्युत चुंबकीत विद्युत प्रवाह हे एखाद्या पृष्ठातून जाणाऱ्या विद्युत तीव्रतेच्या घटकाचे मापन आहे. त्याचे मापन विद्युत तीव्रतेचा घटक आणि त्या क्षेत्राच्या गुणाकाराने केले जाते. पुढचा प्रश्न आहे, विभवांतर म्हणजेच पोटेन्शियल डिफरन्सचे एकक काय आहे? तर याचं उत्तर आहे, विभवांतर याचे एकक हे व्होल्ट आहे.
पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश हे किरणोत्साराचे म्हणजेच रेडिएशनचे एस आय पद्धतीतील एकक आहे. तर याचं उत्तर आहे बेक्रेल हे किरणोत्साराचे एस आय पद्धतीतील एकक आहे. मित्रांनो, काही विशिष्ट मूलद्रव्यांच्या अणुकेंद्राच्या अस्थिरतेमुळे स्वयंप्रेरित विघटन होते आणि त्यामुळे काही किरणांचे वा कणांचे उत्सर्जन होते. या आविष्काराला किरणोत्सर्ग म्हणजेच रेडिएशन असे म्हणतात. रॉन्टगेन यांच्या क्ष किरणाच्या शोधानंतर, जो अठराशे पंच्याण्णव साली लावला, थोड्याच महिन्यात म्हणजे अठराशे शहाण्णवमध्ये आंत्वान आरी बेक्रेल यांना किरणोत्सर्गाचा शोध आकस्मिकपणे लागला आणि त्यांच्या सन्मानार्थच किरणोत्साराचे जे एकक आहे ते बेक्रेल हे आहे. अणुस्फुरण या आविष्काराबद्दल संशोधन करत असताना बंद पाकिटात ठेवलेल्या छायाचित्रण काचा व बोहिमियामधील पिच ब्लेंड या युरेनियम ऑक्साईडयुक्त खनिजाचा संबंध आला होता. या काचा धुतल्या असता त्या काळ्या झालेल्या बेक्रेल यांना आढळून आल्या. साहजिकच या पिच ब्लेंडमध्ये असलेल्या युरेनियमच्या पारगामी म्हणजेच आरपार जाणाऱ्या किरणांमुळे असे झाले असले पाहिजे असा बेक्रेल यांनी तर्क केला व या प्रकारास त्यांनी किरणोत्सर्ग हे नाव दिले होते. पुढचा प्रश्न आहे, मुरलेन राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मुरलेन हे राष्ट्रीय उद्यान मिझोरम या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले स्वास्थ्यमंत्री कोण होते? तर याचं उत्तर आहे स्वतंत्र भारताचे पहिल्या स्वास्थ्यमंत्री या राजकुमारी अमृत कौर ह्या होत्या. मित्रांनो, राजकुमारी अमृत कौर यांचा जन्म दोन फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वदला उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ येथे झाला. भारत स्वतंत्र झाल्यावर देशाच्या पहिल्या कॅबिनेट मंत्री होण्याचा मान राजकुमारी अमृत कौर यांना मिळाला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली गठीत झालेल्या मंत्रिमंडळात त्या दहा वर्षापर्यंत स्वास्थ्यमंत्री होत्या. एकोणीसशे एक्कावन्न ते बावन्नमध्ये त्यांच्याकडे केंद्रीय दूरसंचार केंद्रीय दूरसंचार खात्याचीही जबाबदारी देण्यात आलेली होती. एकोणीसशे बावन्नला पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत त्या हिमाचल प्रदेशातील मंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या. एकोणीसशे सत्तावन्नपर्यंत त्यांनी स्वास्थ्यमंत्री म्हणून पदभार सांभाळला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशाच्या पहिल्या स्वास्थ्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक मूलभूत आणि धोरणात्मक निर्णय घेतले आणि त्यामध्ये अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थांची निर्मिती म्हणजेच एम्स ही त्याचाच त्याच धोरणाचा भाग होता.
पुढचा प्रश्न आहे, तपकिरी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे, तपकिरी क्रांती ही चामडी व कोकोवा उत्पादनाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, मसुदा समितीची केव्हा स्थापना झाली? तर याचं उत्तर आहे, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना झालेली होती. पुढचा प्रश्न आहे, संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, घटना समितीची पहिली बैठक केव्हा झाली? तर याचं उत्तर आहे, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीची पहिली बैठक झाली. पुढचा प्रश्न आहे, अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसच्या संविधान सभेचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेने घटनात्मक कायदेशीर सल्लागार म्हणून कोणाला नियुक्त केले? तर याचं उत्तर आहे, बी एन राव यांना संविधान सभेने घटनात्मक कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्त केले होते. पुढचा प्रश्न आहे, मूळ संविधानात एकूण किती परिशिष्टे आहेत? तर याचं उत्तर आहे, मूळ संविधानामध्ये एकूण आठ परिशिष्टे समाविष्ट होती. पुढचा प्रश्न आहे, मूळ संविधानात एकूण किती कलमांचा समावेश होता? तर याचं उत्तर आहे, मूळ संविधानामध्ये एकूण तीनशे पंच्याण्णव कलमांचा समावेश होता. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधान उद्देशिकेची सुरुवात कोणत्या शब्दांनी होते? तर याचं उत्तर आहे, भारतीय संविधान उद्देशिकेची सुरुवात ही आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाने नागरिकांना किती अधिकार दिलेले आहेत? तर याचं उत्तर आहे, भारतीय संविधानाने नागरिकांना सहा अधिकार दिलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? तर याचं उत्तर आहे, इंग्लंड या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही. पुढचा प्रश्न आहे, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, तोरणमाळ हे भारतातील महाराष्ट्र राज्याच्या नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यातील एक थंड हवेचे ठिक ठिकाण आहे. तोरणमाळ हे सातपुडा पर्वताच्या तिसऱ्या व चौथ्या रांगेत अक्राणी तालुक्यात वसलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, अन्न सुरक्षा कायदा केव्हा करण्यात आला? तर याचं उत्तर आहे, अन्न सुरक्षा कायदा हा दोन हजार तीनमध्ये करण्यात आलेला होता. केंद्र शासनाने दोन हजार तेरा साली राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा संमत केला होता. त्यानंतर देशातील विविध राज्यात त्यांची अंमलबजावणी करण्यात आली. देशातील जवळपास एक्क्याऐंशी कोटी जनतेला या कायद्यामुळे सवलतीच्या दरात अन्नधान्य मिळतं. महाराष्ट्रात या कायद्याची अंमलबजावणी एक फेब्रुवारी दोन हजार चौदापासून करण्यात आली होती.
पुढचा प्रश्न आहे, पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे, पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीला जिरायती शेती असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, जिल्हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष कोण असतो? तर याचं उत्तर आहे पालकमंत्री. जिल्ह्याचा पालकमंत्री हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष असतो. मित्रांनो, पालकमंत्री हे मुख्यमंत्री यांच्याकडून नियुक्त केलेले असतात. जिल्हा प्रशासन व राज्य सरकार यामधील एक महत्त्वाचा दुवा म्हणून पालकमंत्री कार्य करत असतात. मित्रांनो, पालकमंत्री हे म्हणजे मंत्रिमंडळातील जे मंत्री असतात त्यांच्यापैकीच एका मंत्र्याला त्या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली असते. एका मंत्र्याकडे एक किंवा एकापेक्षा अधिक जिल्ह्याचा सुद्धा पालकमंत्री म्हणून पदभार असतो. जिल्हा प्रशासनाला पालकमंत्री हे मार्गदर्शन करत असतात. राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या योजनांची प्रशासनामार्फत अंमलबजावणी हे पालकमंत्री करत असतात आणि ते जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न आहे, जळगाव जिल्हा कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे, जळगाव जिल्हा हा केळीसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, अंतराळात प्रवेश करणारा पहिला भारतीय कोण? तर याचं उत्तर आहे राकेश शर्मा. पुढचा प्रश्न आहे, जंजिरा हा किल्ला कोणत्या प्रकारचा किल्ला आहे? तर याचं उत्तर आहे, जंजिरा हा किल्ला जलदुर्ग प्रकारचा आहे. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या आई वीरमाता जिजाबाई यांचे जन्मठिकाण कोणते आहे? तर याचं उत्तर आहे, सिंदखेड राजा हे जिजाबाई यांचे जन्मठिकाण आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा असलेला जिल्हा कोणता? तर याचं उत्तर आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा असलेला जिल्हा हा अहमदनगर आहे. तर महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान असलेला जिल्हा कोणता आहे? तर तो आहे मुंबई शहर. पुढचा प्रश्न आहे, रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला? तर याचं उत्तर आहे, सॅम्युअल कोल्ट यांनी रिव्हॉल्व्हरचा शोध लावला. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर याचं उत्तर आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी हा वाघ आहे. पुढचा प्रश्न आहे, फुलांचा राजा कोणाला म्हणतात? तर गुलाब या फुलाला फुलांचा राजा म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश या शारदा सदन यातील पहिल्या विद्यार्थिनी होत्या. तर याचं उत्तर आहे, आनंदीबाई धोंडो कर्वे उर्फ बाया कर्वे या शारदा सदन यातील पहिल्या विद्यार्थिनी होत्या.
पुढचा प्रश्न आहे, बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर डॅश डॅश यांनी लेख लिहिले. तर याचं उत्तर आहे बेहरामजी मलबारी यांनी बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर अनेक लेख लिहिलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील एकूण साठ्यापैकी महाराष्ट्रात किती टक्के साठा क्रोमाइटचा आहे? तर याचं उत्तर आहे भारतातील एकूण साठ्यांपैकी महाराष्ट्रात दहा टक्के साठा क्रोमाइटचा आहे. पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सूर्यास सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर याचं उत्तर आहे बुध हा सूर्यमालेतील सूर्यास सर्वात जवळचा असलेला ग्रह आहे. मित्रांनो, सूर्यापासूनच्या अंतराप्रमाणे ग्रहांची जी रचना आहे ती कशा पद्धतीनं आहे? तर सूर्यापासून सर्वात जवळ आहे बुध, त्यानंतर शुक्र, त्यानंतर पृथ्वी, मग मंगळ, त्यानंतर गुरु, नंतर शनी, त्यानंतर युरेनस आणि त्यानंतर शेवटी नेपच्यून आणि त्यानंतर मग जे बटुग्रह आहेत त्यांचा त्या ठिकाणी समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी डॅश डॅश हे कायदेशीर चलन नसतात. आता या ठिकाणी पर्याय आहेत नाणी, नोटा, बँकांच्या मागणी ठेवी आणि चौथा पर्याय आहे यापैकी यापेक्षा वेगळी. तर मित्रांनो, या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय तीन, बँकांच्या मागणी ठेवा या कायदेशीर चलन म्हणून त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जात ना जात नाहीत. पुढचा प्रश्न आहे, खाजगीकरण म्हणजे डॅश डॅश उद्योगात खाजगी मालकी प्रस्थापित करणे होय. तर या ठिकाणी पर्याय आहेत खाजगी मालकीचे, सार्वजनिक मालकीचे, संयुक्त मालकीचे आणि यापैकी एकही नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय दोन, म्हणजेच खाजगीकरण म्हणजे काय, तर सार्वजनिक मालकीच्या उद्योगात खाजगी मालकी प्रस्थापित करणे होय. मित्रांनो, या ठिकाणी आपण नुकतंच एक बातमी ऐकलेली असेल की एअर इंडिया ही जी सार्वजनिक मालकीची कंपनी होती ती आता केंद्र सरकारने टाटा या कंपनीला विकलेली आहे. म्हणजे या सार्वजनिक मालकीच्या उद्योगाचे रूपांतर आता खाजगी मालकी उद्योगामध्ये झालेले आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्यसंस्था कल्याणकारी राज्यांसाठी प्रयत्न करेल असे कोणते मार्गदर्शक तत्व सूची सुचविते? तर याचं उत्तर आहे कलम अडोतीस. कलम अडोतीस हे राज्यसंस्था कल्याणकारी राज्यांसाठी प्रयत्न करेल असे मार्गदर्शक तत्व सुचविते. पुढचा प्रश्न आहे, थम्सअप हिल कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे थम्सअप हिल किंवा थम्सअप डोंगर रांगा या नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे? तर याचं उत्तर आहे भारतातील एकूण लोक लोकसंख्येपैकी सत्तर टक्के लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे.
पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य जे आहे ते आहे राजस्थान, तर सर्वात लहान राज्य हे गोवा आहे. पुढचा प्रश्न आहे, साल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे, साल्हेर हा किल्ला नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, साल्हेरचा किल्ला हा सह्याद्री पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे आणि हा किल्ला नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? तर याचं उत्तर आहे, प्रवना प्रवरानगर या ठिकाणी देशातील पहिला साखर कारखाना सुरू झाला. पुढचा प्रश्न आहे, इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. तर याचं उत्तर आहे, रमेशचंद्र दत्त यांनी इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश प्रजातींची संख्या जगात सर्वात जास्त आहे. या ठिकाणी पर्याय आहेत वनस्पती, मनुष्य, प्राणी आणि कीटक. तर याचं उत्तर आहे पर्याय चार म्हणजे कीटक. कीटकांची संख्या ही जगात सर्वात जास्त आहे. कीटक या प्रजातींची संख्या जगात सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे, National AIDS Control of National AIDS Control Organisation म्हणजे नॅकोची संस्थापना कधी करण्यात आली? तर याचं उत्तर आहे, नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशनची स्थापना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, भारतातील प्राचीन घडीचा कोणता पर्वत आहे? तर याचं उत्तर आहे, अरवली हा भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रार्थना समाजाच्या प्रचारासाठी डॅश डॅश वृत्तपत्र सुरू करण्यात आले. तर याचं उत्तर आहे, सुबोध पत्रिका हे प्रार्थना समाजाच्या प्रचारासाठी वृत्तपत्र सुरू करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, दलितांचा मुक्तिदाता असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वर्णन डॅश डॅश यांनी केले. तर याचं उत्तर आहे, बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांनी दलितांचा मुक्तिदाता असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वर्णन केले. पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुलेंचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता? तर याचं उत्तर आहे, महात्मा फुलेंचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ म्हणजे सार्वजनिक सत्यधर्म हा होता. पुढचा प्रश्न आहे, नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे, the national AIDS control ऑर्गनायझेशनचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण सामान्य ज्ञान या विषयावरील अतिसंभाव्य प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिले. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य लाईक करा. आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीने स्पर्धा परीक्षांवर आधारित आमच्या Abhinav Studies या चॅनलवर नवीन अपलोड केलेल्या व्हिडिओचे आपल्याला नोटिफिकेशन मिळण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.